जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा ती घंटी वाजवत जा. हे साधं उदाहरण आहे. बापाला भूक लागली की तो बाप घंटी वाजवता गोठ्यातनं, ती सुनबाई त्यांना नेऊन द्यायची जेवण. बापानं खूप आशेनं मुलाला मोठं केलं, घर बांधलं. काय झालं, 2-3 दिवस घंटी वाजलीच नाही. त्यांना असं वाटलं काय झालं काय नाही. बाप मेला, तो हातात ताकद राहिली नाही, बाप मेला, जेवण कसं मसं भेटायचं. मग ते त्याला उचलतात, त्याला पुरतात आणि ते घंटी जर फेकत असतो तेवढ्यात छोटा नातू येतो, बाबा ती घंटी फेकू नका, ती घंटी तुम्हाला कामात येईल जेव्हा मी तुम्हाला इथं ठेवेल. म्हणून केले कर्म झाले तेची भोगाले. मग काय झालं, गुरुजींनी एकदा सहज प्रश्न विचारला की पाहिले म्हणे उद्या येताना स्वर्गातली माती घेऊन ये जा म्हणे. गुरुजी काय म्हणतात की उद्या येताना स्वर्गातली माती घेऊन यायची म्हणे. गेले पोरं. पण सचिन भाऊ सारखे या दिदी सारखे लेकरं होते शाळेमध्ये, त्या एका लेकरानं माती आणली ना. गुरुजी म्हणे का रे, ते आजोबा एवढे मोठे होऊन गेले, ती आजी एवढी चांगली, मायबाप खोटं बोलतो का रे म्हणे तू, ही माती स्वर्गातली का म्हणे. बाळाचं उत्तर काय होतं मग म्हणे सर माती कुठली आणली म्हणे मी ना, मा माईच्या पायाखालची माती आणली म्हणे, मा माईच्या पायाखाली स्वर्ग आहे म्हणे. विठ्ठला. एक सुंदर स्त्री रोज यायची महाराजच्या प्रवचनाला, रोज यायची ती बाई. ती आली की बाकीच्या बाया अशा पदर लपवायच्या, पदरला तोंड लपवायच्या. असं एक महिना झाला. एक महिन्यानंतर त्या तरुणीनं विचारलं की महाराज पापाचा बाप कोण आहे, तुम्ही पाप पाप सांगताय तर. महाराजला काही सूचना काय सांगावं. मग असं 2 महिने झाले आणि मग त्या तरुण स्त्रीने एकदा महाराजांना म्हटलं की महाराज माझ्या घरी कृपा करा आणि जेवायला या. महाराजांना भस्कन हो म्हणून दिलं. बाकीचे लोक आले पळत, म्हणे काय महाराज तुम्ही नाव म्हटलं तिथं वेश्या आहे म्हणे, आणि त्याच्या घरी जेवायला चालले तुम्ही, तुम्ही संन्यासी म्हणे, लोक तुम्हाला नाव ठेवतील. पण म्हणे बा मी जबान दिली, मला जावंच लागेल. महाराज म्हणे पाय मी फक्त तसा पाय लावतो म्हणे, त्या पायरीले वापस येतो म्हणे. चालेल म्हणे. लोक गेले. तिनं काय केलं, तिनं जेवणाचं ताट तयार ठेवलं, पाट ताट आणि इकडं पैसे सोनं भरून ताट तयार ठेवलं. आणि महाराजने म्हटलं जेवण झालं की हे घेऊन जायला. जो महाराज पाय लावून वापस जाणार होता तो घरात घुसला डायरेक्ट हातपाय धुवून जाले बसला मस्त एकदम, झोळी बाजूले काढली, गडवा बाजूले काढला. मग म्हणे महाराज एक माझ्या हाताने घास खाणार तुम्हाला. त्यानं ताटाकडे पाहिलं पैशाच्या, काय म्हणे बाई खाऊ घाल. तिनं असा घास घेतला, असा असं करताना त्या डोक्यावर फेकून दिला डायरेक्ट घास. मला समजलं म्हणे पापाचा बाप कोण येतं, लोभ. तुमच्या मनात लोभ आला म्हणून पाप निर्माण झालं. विठ्ठला.